भावाच्या अंत्यसंस्कारावरून परत येताना झालेल्या भीषण अपघातात सोलापुरातील एका तरुणाचा मृत्यू झाला. गणेश अनिल कुमार वय सव्वीस, राहणार भवानीनगर, गुलबर्गा, कर्नाटक असं मृत तरुणाचं नाव आहे. तर त्याचा मित्र मल्लीनाथ गायकवाड वय चौतीस, राहणार सत्तर फूट रोड, सोलापूर गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात सोमवारी आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील विराट मॉल समोर झाला. मिळालेल्या माहितीनुसार दोघे मित्र दुचाकीवरून अक्कलकोट रोडकडून शांती चौकाच्या दिशेने जात असताना सूत मिलजवळ त्यांच्या दुचाकीची डिव्हायडरला जोरदार धडक बसली. धडकेची तीव्रता इतकी होती की गणेश यांचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोघांना तात्काळ सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी गणेश यांना मृत घोषित केले, तर गंभीर जखमी मल्लीनाथ यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. गणेश आपल्या चुलत भावाच्या अंत्यसंस्कारासाठी गुलबर्गा येथे गेला होता. तेथून सोलापूरला परत येताना ही दुर्दैवी घटना घडली. त्यांच्या निधनाने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची नोंद सिव्हिलमध्ये झाली आहे.